घरात किंवा कोण नातेवाईक किंवा मित्रमंडळीकडे कार्यक्रम किंवा समारंभ असले की पहिला लक्षात येतं की आपल्याला फेशियल करायची गरज आहे, काहीतरी आपल्या चेहऱ्याला वेगळं लुक द्यायची गरज आहे. तर आपल्याकडे वेळ नसतं, पटकन आपल्याला कुठली तरी गोष्ट आवरायची असते, आपल्याला पार्लरला जायची पण वेळ नसते. असं टेन्शन असलं तर आपल्याला घरातल्या घरात आपण फेशियल करू शकतो. तर हा ग्लो तुम्हाला पार्लरमध्ये सुद्धा भेटणार नाही. आपण फक्त अर्ध्या तासात आपण घरातल्या घरात फेशियल करू शकतो. आपल्याला जास्त पैसे वगैरे काहीच द्यायचे नाही, आपल्याला फक्त घरातले इंग्रेडिएंट वापरून आपल्या चेहऱ्यांना एक ग्लो देऊ शकतो. तो बघू शकता मी अशा प्रकारे फेशियल करत आहे. तर फेशियल मी आज तुम्हाला घरच्या घरी फेशियल दाखवणार आहे. तुम्हाला ह्याचा 100% रिझल्ट भेटणार आहे. तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला कुठल्याच म्हणजे फेशियलची किंवा कशाची गरज, ट्रीटमेंटची गरज पडणार नाही. असा फेशियल मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सगळ्यात पहिले तर welcome and welcome back to my channel. जर माझ्या चॅनलवर कोण नवीन आला असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि माझी प्रेझेंटेशन थोडी देखील आवडली असेल तर लाईक देखील करून जावा. तर चला मग इंग्रेडिएंट बघू. सगळ्यात सगळ्यात पहिले आम्हाला इथं लागणार आहे तांदळाचं पीठ घेतलेले आहे. आपल्याला स्क्रब करायचं आहे पहिल्यांदा, म्हणजे चेहऱ्यावर एक्सफोलिएट करायचं आहे. त्याच्यामुळे मी एक ते 1.5 चमच तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यात थोडंसं दही ऍड करत आहे. तुम्हाला दही सूट होत नसेल तर तुम्ही दूध देखील घालू शकता आणि ते एक चांगलं पेस्ट बनवून घ्या थिक. बघू शकता तुम्ही, मी इतकं घेतलेलं आहे, तुम्ही क्वांटिटी कमी जास्त करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाहीये. तर चेहऱ्याला पहिले चांगलं म्हणजे क्लिन्झिंग करून घ्यायचंय. क्लिन्झिंग करण्यासाठी हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि दही घेतलेलं आहे. ह्याच्या ऐवजी तुम्ही दुसरं म्हणजे बेसनचं पीठ देखील घेऊ शकता चांगलं एक्सफोलिएट करण्यासाठी. तर बघू शकता याला चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे मी. तर सगळ्यात पहिले आपल्याला फेसवॉशची गरज आहे. तर आपण इथं फेसवॉश यूज करत नाही, आपण तांदळाचं पीठ यूज करणार आहोत. तुम्ही जर मेकअप केला असेल किंवा इतर काही म्हणजे तुम्ही लावला असेल चेहऱ्याला तर तुम्ही चांगलं एक्सफोलिएट करून घ्या, म्हणजे सगळं क्लीन होईल चेहरा. तर चांगलं तुम्ही चेहऱ्यावरचं डस्ट काय पण असू दे, धूळ वगैरे चांगलं घासून घ्या. तुम्हाला ह्याला वेळ द्यायची अर्धा तास, म्हणजे लगेच तुम्हाला ग्लो दिसणार नाही चेहऱ्यावर. अगोदर चांगलं तुम्ही व्यवस्थित चोळून घ्या. बघू शकता अशा प्रकारे मी साधं तांदळाचं पीठ आणि दही घेतलेलं आहे. तुम्हाला कुठल्याच पैशाची गरज वगैरे काहीच लागणार नाही. चांगले एक्सफोलिएट करून घ्या, म्हणजे तुम्हाला कुठं कुठं डार्क सर्कल्स आहेत, कुठं कुठं प्रॉब्लेम आहे, तुमच्या चेहऱ्यावर पिंपल्स असो किंवा काही दाग धब्बे असो ते हळूहळू निघून जाते. व्यवस्थित आपण घरातले इंग्रेडिएंट जर वापरून यूज केलो तर तुम्हाला काहीच प्रॉब्लेम होणार नाही. तर बघू शकता अशा प्रकारे तुम्ही 5 ते 6 मिनिटं चांगलं घासून घ्या. त्याच्यानंतर तुम्हाला इथं पाणी अजिबात वेस्ट करायचं नाहीये, पाणी कुठल्या स्टेपला वाया घालवायचं नाही. जसं पार्लरमध्ये आपण पाणी वेस्ट करत नाही तसं वेस्ट करायचं नाही पाणी. मी ते कॉटनचं कपडा घेतलेले आहे, चांगलं मऊ घ्यायचं आणि चांगलं पुसून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे पुसून घ्यायचं आहे. याला म्हणजे जास्त पाणी घालवायची गरज नाहीये, तुम्हाला अगदी एक जगमध्ये तुमचं सगळं होऊन जायला पाहिजे. तर बघू शकता पहिल्या तर नेक्स्ट स्टेप आहे इथं, तर तुम्हाला वाफ घ्यायची आहे चेहऱ्याला चांगलं, म्हणजे बघू शकता मी अशा प्रकारे वाफ घेत आहे. जे पोर्स क्लोज झालेले आहे ते ओपन होतील म्हणजे वाफ घेतल्यानंतर आणि तुमचं फेशियल खूप छान होणार आहे. जिथे जिथे डर्ट झालेली आहे ते चांगलं तुम्ही वाफ घेतल्यानंतर ते निघून येतं बाहेर, जे पण डस्ट बसलेलं आहे तुमच्या पोर्समध्ये. हे सगळं म्हणजे सगळं ट्राय करण्याची खूप गरज आहे. तुम्ही हे स्टेप अजिबात स्किप करू नका. साधं तुम्ही भांड्यामध्ये पाणी ठेवून उकळून त्याचा वाफ घेऊ शकता अशा प्रकारे, किंवा तुम्ही थोडंसं पुदिना किंवा लिंबाचे पानं वगैरे टाकून तुम्ही चांगलं वाफ घेऊ शकता, किंवा तुमच्याकडे मशीन असेल तर ते देखील यूज करू शकता. माझ्याकडे मशीन खराब झालेली होती म्हणून मी पातेल्यामध्ये भांडं ठेवून व्यवस्थित घेत आहे त्याचं वाफ अशा प्रकारे. जास्त वेळ नाही घ्यायची, 1 ते 2च मिनिटं घ्यायचे. जास्त वेळ घेतल्यानंतर चेहरा लाल होतो, ज्यांना त्रास होतो तो स्किप देखील करू शकते, ज्यांना आवडत नाही घ्यायला ते स्किप देखील करू शकते. तर वाफ घेतल्यानंतर चेहरा चांगला पुसून घेतल्यानंतर तुम्ही स्क्रब तयार करा तुमच्या चेहऱ्याला एक्सफोलिएट करायसाठी. तर मी ते 1 कप कॉफी पावडर आणि थोडंसं मध घेतलेलं आहे आणि त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याने चेहऱ्याला लावून एक्सफोलिएट करायचा आहे चेहरा. चेहऱ्याला चांगलं वाफ घेतल्यानंतर चेहरा चांगलं क्लीन करून घ्यायचे. त्याच्यानंतर तुम्हाला स्क्रब करायचं आहे. स्क्रबसाठी इंग्रेडिएंट खूप महत्वाचे आहेत जे एक्सफोलिएट आपण करणार आहोत, जे ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स आणि तुमच्या चेहऱ्यावर इतर काही प्रॉब्लेम असतील तर ते निघून जातील. तर चांगलं व्यवस्थित तुम्ही ह्याच्यामध्ये साखर देखील ऍड करू शकता. तर मी तर साखर टाकलेली नाहीये, फक्त 2 इंग्रेडिएंट यूज केलेला आहे. आपल्याला साधं आणि सोपं मसाज करायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला जिथं जिथं डार्क सर्कल्स आहेत किंवा ब्लॅक हेड व्हाईट हेडची प्रॉब्लेम आहे तिथं चांगलं तुम्ही मसाज करून घ्या. माझ्या नोजवरती थोडेसे व्हाईट हेड्स येतात, त्याच्यामुळे मी थोडंसं नोजला जास्त हे करते, म्हणजे चांगलं एक्सफोलिएट करते. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. आणि मध घातलेले आहे, मध खूप छान मॉइश्चर करतं आपल्या चेहऱ्याला. ज्यांना मध आवडत नाही तर तुम्ही खोबऱ्याचं तेल देखील घेऊ शकता, म्हणजे ते पण तितकंच काम करतं जेवढं मोहाळ्याचं मध काम करतं. तर चांगलं 2 मिनिटं करून घ्यायचं, जास्त वेळ नाही करायची. आणि इथं पण कुठल्या स्टेपला तुम्हाला पाणी जास्त वेस्ट करायचं नाहीये. एवढं फेशियल करेपर्यंत सगळ्यात मेन पॉइंट आहे, तुम्हाला पाणी अजिबात वेस्ट करायचं नाही. तुम्हाला थोडंसं कोमट पाणी करून घ्यायचे अगोदरच. त्याच्यानंतर तुम्हाला एक कॉटनचं कपड्यामध्ये पाण्यामध्ये डिप करून अशा प्रकारे तुम्हाला क्लीन करून घ्यायचं चेहरा. पाणी वेस्ट करायची गरज नाहीये. आता पाण्याची खूप प्रॉब्लेम होणार आहे इथून पुढं, तर प्लीज पाणी वाचवा, पाणी वेस्ट करायचं नाही. तुम्ही माझा चेहरा बघू शकता कशा प्रकारे 2 स्टेपला कसं झालेला आहे माझा चेहरा. तर ह्याला अजून थोडं एन्जॉय करण्यासाठी आपल्याला पुढला स्टेप करावं लागेल. तर पुढल्या स्टेपसाठी काय लागणार आहे बघू चला आपण थोडंसं.
तर नेक्स्ट स्टेप आहे आपल्याला मसाज द्यायचा चेहऱ्याला. मसाज देण्यासाठी मी इथं कॅस्टर ऑइल घेतलेलं आहे, अर्धा चम्मच घेतलेला आहे, जास्त घेऊ नका. आणि त्याच्यानंतर मी एक व्हिटॅमिन ई चे कॅप्सूल घेतलेले आहे, ते पूर्ण ऑइल काढून घ्यायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे व्हिटॅमिन ई चे ऑइल ज्यांना माहिती नाहीये त्यांना म्हणजे मेडिकल स्टोअरमध्ये किंवा ऑनलाईन देखील भेटू शकतं. त्याला मसाज करायचं. तर बघू शकता मसाज जे आपण बनवलेलं आहे ऑइल त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि चेहऱ्याला अप्लाय करायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला जेवढं स्टेप येतात तेवढं करायचं आहे, असं काही नाही कुठलं रूल नाहीये. तर बघू शकता मी अशा प्रकारे करते. तुम्हाला काही वेगळे स्टेप येत असेल तर ते देखील करू शकता, जेणेकरून आपल्या चेहऱ्याला फक्त ब्लड सर्क्युलेशन द्यायचं आहे आणि जे आपण मसाज केलेली आहे म्हणजे ते आपल्या सेल्सला म्हणजे चांगलं काम करण्यासाठी मदत करतं आणि आपले चेहरा ग्लोविंग बनवतं. तर अशा प्रकारे रिंकल्स येऊन देत नाहीत, फाईन लाईन्स येत नाहीत चेहऱ्यावरती आणि ज्यांना पिंपलचा प्रॉब्लेम आहे त्यांना खूप गरजेचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे मी फेशियल म्हणजे चांगलं मसाज करत आहे. तुम्हाला इथं कॅस्टर ऑइल आवडत नसेल तर तुम्ही इथं कोकोनट ऑइल किंवा बदामाचं तेल देखील घेऊ शकता, काहीच हरकत नाहीये. तर ह्याला 5 मिनिटं ते 6-10 मिनिटं चांगलं मसाज करायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे जे आपण मसाज करत आहे हे केल्यानंतर तुम्ही रोज देखील हा मसाज करू शकता, तुमच्या चेहऱ्यावर रिंकल्स येणार नाहीयेत. जे आपण गरम पाणी केलेलं आहे त्याच्याने परत हा पुसून घ्यायचा आहे ऑइल जे आपण अप्लाय केलेला आहे. बघू शकता अशा प्रकारे. त्याच्यानंतर आपल्याला म्हणजे फेस पॅक अप्लाय करायचा आहे. चांगलं पुसून घेतल्यानंतर चेहऱ्याला कुठल्या स्टेपला धुवायची गरज नाहीये, फक्त पुसून घ्यायची गरज आहे. तर आता आपण लास्ट स्टेप करणार आहोत, त्याच्यासाठी आपण फेस पॅक बनवणार आहोत. तर इथं मी अर्धा चम्मच चंदन पावडर घेतलेला आहे. त्याच्यानंतर मी थोडीशी कस्तुरी हळद घेतलेली आहे, आंबे हळद घेतलेली आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही घरातली देखील हळद घेऊ शकता. त्याच्यानंतर मी साधं बेसन घेतलेले आहे. बेसन आवडत नसेल तर तुम्ही म्हणजे तांदळाचं पीठ देखील घेऊ शकता. मी फक्त तुम्हाला ऑप्शन सांगत आहे. त्याच्यानंतर मी रोज वॉटर घेतलेला आहे. तुम्ही इथं दूध देखील ऍड करू शकता रोज वॉटरच्या ऐवजी. दुसरं काही म्हणजे मी तुम्हाला ऑप्शन सांगत आहे, तुमच्याकडे जे अवेलेबल आहे ते, असं नाही की मी जे इंग्रेडिएंट यूज केलेले आहे तेच यूज करायचं आहे. तुम्हाला जे सूट होतं तुम्ही यूज करू शकता. ह्याला चांगलं मसाला मिक्स करून घ्यायचे अशा प्रकारे, चांगलं कलर येतो, कलर पण येतो. माझं थोडंसं पातळ झालेलं आहे, तुम्ही क्वांटिटी म्हणजे रोज वॉटरची कमी ठेवा, त्याच्यामुळे माझं जास्त रोज वॉटर पडलेलं आहे पटकन. तर आपल्याला इथं फेस पॅक लावायचा आहे चेहऱ्याला. तर अशा प्रकारे तुम्ही लावू घेऊ शकता. तुम्ही जास्त वेळ ठेवायचा आहे, याला थिक पेस्ट लावा, कारण की फेस पॅक आहे हे लवकर सुकतो, त्याच्यामुळे तुम्हाला जास्त घट्टसर लावायचं आहे. माझं थोडंसं पेस्ट थिक लूज बनलं होतं, त्याच्यामध्ये मी परत बेसन ॲड करून चांगलं एक थिक पेस्ट बनवलेलं आहे. अशा प्रकारे माझा आयना तिकडच्या साईडला आहे म्हणून मी तिकडे बघून लावत आहे. मला फोनमध्ये व्यवस्थित दिसत नाही म्हणून मी आयन्याच्या समोर उभे राहून मी लावते चेहऱ्याला. तर तुम्ही डोळ्याखाली वगैरे चांगलं लावून घ्या, जिथं जिथं डार्क सर्कल्स आहेत तिथं व्यवस्थित लावून घ्या. तुम्ही मानेला, गळ्याला कुठं कुठं लावायचं आहे, तुमच्या हाताला वगैरे, तुम्ही तुमचे हात वगैरे काळे झाले असतील तुम्ही हे फेस पॅक नक्की वापरून बघा. हा खूप तुम्ही फक्त साधा हा फेस पॅक वापरला तरी तुमच्या चेहऱ्यावर चांगलं ग्लो येईल. ह्याला 5 ते 10 मिनिटं ठेवायचं आहे, पूर्ण सुकून द्यायचं नाहीये, ह्याला फक्त थोडंसं सुकून द्यायचं आहे, 80%, त्याच्याऐवजी जास्त नाही सुकून द्यायचं.
तर बघू शकता माझा चेहरा थोडंसं जास्त सुकलेला आहे. तर डायरेक्ट तुम्हाला रिमूव्ह करायचं नाही, याला अगोदर चांगलं वल्ल करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला स्किनला रॅशेस येणार नाहीत. सुकल्यानंतर डायरेक्ट रिमूव्ह करू नका, तर चेहऱ्यावर रॅशेस येतील. तर चांगला असा चेहरा वल्ल करून घ्या. मी आयन्याच्या एकदम समोर करत आहे, इकडून तुम्हाला व्यवस्थित दिसत नाही म्हणून इकडून करत आहे. तर बघू शकता मी चेहरा चांगलं वल्ल करून घेत आहे. त्याच्यानंतर तुम्ही चांगलं म्हणजे मसाज करून तुम्ही रिमूव्ह करा, जेणेकरून डेड स्किन जे आहे ते रिमूव्ह होऊन जाईल आणि तुम्हाला एक चांगला चेहरा ग्लो भेटेल. तुम्हाला कुठला फेशियलची गरज लागणार नाही. तुम्हाला 15 दिवसात एक वेळा ह्याला करायचं आहे, जास्त नाही करायचं आठवड्यात तुम्हाला. तर तुम्हाला ह्याला पुसून घ्यायचं आहे, पाणी अजिबात वेस्ट करायचं नाही. पुसल्यानंतर तुम्हाला इथं काहीच लावायचं नाही आहे, तुम्ही 24 तास काहीच लावायचं नाही चेहऱ्याला, मॉइश्चरायझर वगैरे काहीच लावायचं नाही, असंच सोडायचं आहे. आणि फेसवॉश तर अजिबात यूज करायचं नाही चेहऱ्याला. तर माझी लाईट ये जा ये जा करते घरी. तर बघू शकता मी चांगलं पुसून घेत आहे. पुसून घेतल्यानंतर तुम्ही तुमचा ग्लो एन्जॉय करू शकता. तर फ्रेंड्स, कसा वाटला माझा आजचा व्हिडिओ? तुम्हाला थोडं देखील आवडला असेल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत देखील नक्की शेअर करा. तर बघू शकता कसा ग्लो आलेला आहे माझ्या चेहऱ्यावरती. तुम्हाला कुठल्याच महागडे फेशियलची गरज लागणार नाही आणि तुमचा चेहरा जे ग्लो केलेले आहे तुम्हाला एक टोन किंवा 2 टोन छान दिसणार आहे चेहरा. तुम्ही नक्की फेशियल ट्राय करून बघा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.